जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण माहिती जाणून घेणार आहोत गाडी नंबर 01119 न्यू अमरावती Pandharpur special fare Ashadhi Ekadashi special या गाडीची, जी खास आषाढी वारीसाठी चालवण्यात येत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर 01119 न्यू अमरावती Pandharpur ही गाडी आषाढी एकादशीसाठी विशेष चालवली जात आहे. ही गाडी 2 आणि 5 जुलै रोजी न्यू अमरावती रेल्वे स्टेशनवरून सुटणार आहे. न्यू अमरावती ते Pandharpur हे 808 किलोमीटरचे अंतर ही गाडी 18 तास 30 मिनिटांमध्ये 19 हॉल्ट घेत पूर्ण करणार आहे. आता आपण मित्रांनो या गाडीची न्यू अमरावती ते Pandharpur दरम्यान रेल्वेची वेळ आणि रेल्वे स्टेशनची माहिती जाणून घेऊया. ही गाडी न्यू अमरावती रेल्वे स्टेशनवरून 2 आणि 5 जुलैला दुपारी 2 वाजून 40 मिनिटांनी सुटणार आहे. तर बडनेरा जंक्शनला ही गाडी दुपारी 3 वाजता पोहोचते. बडनेरा जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन दुपारी 3 वाजून 5 मिनिटांनी ही गाडी बडनेरा जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी गाडी मूर्तिजापूर जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 3 मिनिटाचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन दुपारी 3 वाजून 33 मिनिटांनी गाडी मूर्तिजापूर जंक्शनवरून पुढे अकोला जंक्शनसाठी रवाना होते. संध्याकाळी 4 वाजून 20 मिनिटांनी गाडी अकोला जंक्शनला पोहोचते. अकोला जंक्शनवरती या गाडीला 10 मिनिटाचा हॉल्ट आहे. 10 मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी गाडी अकोला जंक्शनवरून पुढे शेगावसाठी निघते. संध्याकाळी 4 वाजून 58 मिनिटांनी गाडी शेगावला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 5 वाजता ही गाडी शेगाववरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढच्या प्रवासात ही गाडी जलम जंक्शन, नांदुरा, मलकापूर, बोदवड असे स्टॉप करत संध्याकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी ही गाडी भुसावळ जंक्शनला पोहोचते. भुसावळ जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी गाडी भुसावळ जंक्शनवरून पुढे जळगावसाठी रवाना होते. संध्याकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी गाडी जळगाव जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 3 मिनिटाचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 7 वाजून 43 मिनिटांनी गाडी जळगाव जंक्शनवरून पुढे पाचोरासाठी रवाना होते. रात्री 8 वाजून 15 मिनिटांनी ही गाडी पाचोरा जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला 3 मिनिटाचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 8 वाजून 18 मिनिटांनी गाडी पाचोरा जंक्शनवरून पुढे चाळीसगावसाठी रवाना होते.
रात्री 9 वाजून 7 मिनिटांनी ही गाडी चाळीसगाव जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी सुद्धा या गाडीला 3 मिनिटाचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 9 वाजून 10 मिनिटांनी गाडी चाळीसगाव जंक्शनवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. पुढे नांदगाव स्टेशनवरती हॉल्ट घेत रात्री 10 वाजून 20 मिनिटांनी गाडी मनमाड जंक्शनला पोहोचते. मनमाड जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 10 वाजून 25 मिनिटांनी गाडी मनमाड जंक्शनवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. पुढे कोपरगाव, बेलापूर असे स्टॉप करत मध्यरात्री 1 वाजून 50 मिनिटांनी गाडी अहिल्यानगर जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 3 मिनिटाचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 1 वाजून 53 मिनिटांनी गाडी अहिल्यानगर जंक्शनवरून पुढे दौंडसाठी रवाना होते. पहाटे 4 वाजून 50 मिनिटांनी गाडी दौंड जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन पहाटे 4 वाजून 55 मिनिटांनी गाडी दौंड जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे सकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी गाडी कुर्डवाडी जंक्शनला पोहोचते. कुर्डवाडी जंक्शनवरती या गाडीला 30 मिनिटाचा हॉल्ट आहे. 30 मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी गाडी कुर्डवाडी जंक्शनवरून पुढे Pandharpur साठी रवाना होते. शेवटी 807 किलोमीटरचा प्रवास करत सकाळी 9 वाजून 10 मिनिटांनी गाडी Pandharpur ला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 01119 न्यू अमरावती Pandharpur special fare Ashadhi Ekadashi special या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.